या निवडणुकीला उभे आहे आपल्या पिशोर सर्कलमध्ये?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की पिशोर गटामध्ये मी शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहे मी. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता होतो आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. मला शिवसेना पक्ष उमेदवारी भेटल्यामुळं मी शिवसेना सत्तेमधला असलेला पक्ष आहे, म्हणून माझ्या पिशोर गावासाठी मी पिशोर गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आज झटत आहे.
जनतेला एक मिनिट हा. सध्या पिशोरच्या ज्या समस्या आहे त्याविषयी काय सांगा?
पिशोरच्या सर्वात मोठ्या समस्या आहे रस्त्याच्या आणि ड्रेनेज लाईनच्या आणि स्त्रियांच्या सुरक्षांच्या. यावर मी माझा एक चांगला प्लान आहे, ते विजन घेऊन मी पिशोर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी फिरत आहे.
जनतेला आता तुम्ही फिरतायत, जनतेला काय आवाहन कराल?
मी जनतेला असं आवाहन करतो की माझं जिल्हा परिषद सर्कल गट आहे, त्यामध्ये हस्ता, मेगाव, वासडी, तपोवन, निंबोरा ही सर्व जे गावं येतात, या सर्व गावामध्ये आपण बघितलं असेल की स्मशानभूमीसाठी रस्ते नाहीत आणि पाणंद रस्त्याचे सुद्धा कामं बरेच पडलेले आहे. आणि निंबोरा तपोवन या गावाला आता तर रस्ता झाला, पण तो सुद्धा रस्ता पूर्ण उखडून गेलेला आहे. या सर्व रस्त्याचे कामं, पाणंद रस्त्याचे कामं आणि स्मशानभूमीचे प्रश्न याच्यासाठी मी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार जे संजय जाधव आहे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. माझ्यासोबत माझ्या जिल्हा सर्कलमध्ये पंचायत समिती माजी सदस्य दिलीप आप्पा नवले, पिशोर गावाचे माजी सरपंच दिलीप आप्पा नवले आणि जिल्हा परिषद सर्कलचे माजी पिशोर गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामामा मोकाशे हे आज माझ्यासोबत आणि मुस्लिम समाजामध्ये मुजाहिद अली हे सुद्धा माझ्यासोबत आज फिरत आहे. माझ्या पिशोर गटाताई आहेर या पिशोर पंचायत समितीसाठी उभे आहेत व निंबोरा गटामधून माझ्यासोबत सुप्रियाताई माझ्यासोबत उभे आहेत, जे सुप्रियाताई घुगे म्हणून या माझ्यासोबत आज उभे आहेत. आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणा या चिन्हावर आम्ही दोघं उभे आहोत. तर आम्हाला जनतेनं भरघोस मतानं निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
सुदाम भाऊ मोकासे पिशोर गटातून मागच्या पंचवार्षिकला उभं होतो, निवडून आलो. बरेचसे कामं केले, विकासाचे कामं. आता मला मी जसे कामं केले ते कामं सर करतील ह्या अपेक्षेनं त्यांच्याबरोबर आहे, जेव्हा तनामना भावापासून. आणि त्यांना पब्लिकने, जनतेने निवडून द्यावं ही माझी नम्र विनंती. भरघोस मतदान करा. तिन्ही निशाने धनुष्यबाणा निशाणीवर ठसा मारून सरांना विजय करा, आहेरताईला विजय करा आणि घुगेताईला विजय करा, ही माझी नम्र विनंती हात जोडून आहे. तरी पब्लिकनं एवढी माझी विनंती मानावी आणि यावेळेस धनुष्यबाणावर चे बटन दाबून, समोरील बटन दाबून त्यांचा विजय करावा, ही माझी नम्र विनंती.
पनवले, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच. मी सर्व जनतेला विनंती करतो की केंद्रात सरकार आपलंच आहे, राज्यात सरकारसुद्धा आपलंच आहे आणि त्या पिशोर गटात जिल्हा परिषदसाठी राजू मोकासे सर उभे आहेत, पंचायत समिती गटामध्ये आहेरताई उभे आहे आणि वती निंभोरा गणामध्ये घुगेताई उभे आहे. तर ही साखळी मी जनतेला विनंती करतो, ही साखळी आपण जोडावी आणि या साखळी जोडल्यामुळं ही साखळी सत्तेत येतील आणि ही खूप विकासाचे कामं करतील असं माझं मत आहे. तरी मी जनतेला विनंती करतो की येणाऱ्या 5 तारखेला जिल्हा परिषदसाठी राजू मोकासे सर यांनाच मतदान करा व पंचायत समितीसाठी दोन्ही गणातील शिवसेना उमेदवाराला मतदान करा, ही विनंती.
एक मुस्लिम समाज.